नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिप मित्र या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत. T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti, R T, Amrut आणि मार्टी अशा विविध स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या स्कॉलरशिपच्या सर्व अपडेटसाठी तयार झालेला महाराष्ट्रातील एकमेव आणि खात्रीशीर यूट्यूब चॅनल जे स्कॉलरशिप मित्रा. आज आपण बघणार आहोत पोलीस भरती मोफत प्रशिक्षण म्हणजे बार्टी व आरटीच्या माध्यमातून काल जे अपडेट आली पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी अर्ज सुरू झाले आहेत. म्हणजे आजपासून पोर्टलवर यायला पाहिजे होतं, उद्या वगैरे येऊन जाईल. ज्यावेळेस पोर्टलला अर्ज सुरू होतील त्याच्या आधी तुमच्याकडे जी कागदपत्रे आवश्यक आहेत ती असणं गरजेचं आहे. तर ती कोणकोणती असणार आहे कागदपत्र ते बघण्यासाठी आजचा हा व्हिडिओ डिटेलमध्ये बघा. हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. उमेदवाराकडे अलीकडील पासपोर्ट साईज फोटो म्हणजे जे तुमचे फोटो असतात कधी चार वर्षापूर्वी काढलेले, पाच वर्षापूर्वी काढलेले, ते फोटो आता चालणार नाहीत. कारण आज तुम्ही तो फोटो अपलोड कराल, ज्यावेळेस तुम्ही सी ई टी द्यायला जाल म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट द्यायला जाल त्यावेळेस ते फोटो आणि साईन व्हेरीफाय होते. तर तुमचा फोटो हा लेटेस्ट असला पाहिजे, दोन तीन महिन्यापूर्वीचा किंवा आता नवीन काढून घ्या, ते फोटो इथं अपलोड करा. पासपोर्ट साईज फोटो तुमचा पन्नास ते शंभर के बीच्या साईजमध्ये असला पाहिजेत आणि ते जे पी जे पी जी किंवा जे पी ई जी, नंतर स्वाक्षरी वीस ते पन्नास के बीमध्ये आणि जे पी जी जे किंवा जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये असलं पाहिजे. आता हे कसं करायचं, सायझेस फोटोच्या कशा कमी करायच्या, नंतर वाढवायच्या कशा, किंवा स्वाक्षरीच्या वीस ते पन्नास के बीमध्ये कसं आणायचं, किंवा हे जे फॉर्मॅट्स आहेत J P G P N G वगैरे नसलं पाहिजे म्हणून, तर हे फॉर्मॅट कसं करायचं त्याच्यावरती एक छोटासा व्हिडिओ मी घेऊन येतो किंवा शॉर्ट्स घेऊन येतो, कोणत्या वेबसाईटवरून ते करता येतं, तर ते आपण करूया. नंतर पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुमच्याकडे काय काय असलं पाहिजे, दहावीची गुणपत्रिका असली पाहिजे, बारावीची गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र असलं पाहिजे, ग्रॅज्युएशन तुम्हाला लागत नाही असेल तरी चालेल. अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट पाहिजे, आधार कार्ड पाहिजे, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट तुमचं असणं गरजेचं आहे. तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी गरजेचं नाही. जी टी आर टी आयची मुलं आहेत त्या सगळ्यांसाठी कास्ट व्हॅलिडिटी मस्ट असते, त्याशिवाय त्यांना ॲप्लिकेशन करता येत नाही. आणि खाली जे दिव्यांग असू द्या, अनाथ असू द्या, त्यांच्यासाठी लागू असेल तर त्यांचं ते सर्टिफिकेट लागतं. आणि उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला तुम्हाला तलाठीचा वगैरे चालत नाही, उत्पन्नाचा दाखला तुम्हाला तहसीलदाराचाच लागतो. प्रत्येकानं उत्पन्नाचा दाखला तो काढून घ्या. हे जे डॉक्युमेंट्स लागतात त्याच्या सायझेस आहेत, म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याआधी त्या फोटोला किंवा साईनला किंवा जे तुमचे सर्टिफिकेट्स आहेत दहावी बारावीचे सगळे, ते सर्टिफिकेट कोणत्या साईजमध्ये पाहिजेत ते या स्लाईडमध्ये मी दिलं आहे. मित्रांनो, तुमचा जो फोटो असणार तो शंभर के बीपर्यंत, पन्नास ते शंभर के बीपर्यंत असला पाहिजे. तो जे पी जी किंवा जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये पाहिजे. तुमची सिग्नेचर वीस ते पन्नास के बीमध्ये पाहिजे, जे पी जी आणि जे पी जी फॉर्मॅटमध्ये पाहिजे. तुमचं दहावीची मार्कशीट स्कॅन कॉपी ते तुमचं पी डी एफमध्ये पाहिजे. ज्या ज्या सगळ्या पी डी एफ असतील, दहावीचं मार्कशीट असू द्या, बारावीचं असू द्या, किंवा अजून तुमचं कास्ट सर्टिफिकेट, डोमासाईल, हे सगळं शंभर ते तीनशे के बीच्या मध्ये असलं पाहिजे. हे कसं करायचं, आता तुम्ही मला शंभर ते तीनशे के बी आम्ही जी पी डी एफ करतो ती त्या साईजमध्ये नसते, तर ते कसे करायचे हे मी तुम्हाला एक नवीन व्हिडिओ छोटासा शॉर्ट्स घेऊन येतो, त्यामध्ये हे तुम्हाला सांगतो. गुगललाच करता येतं ते.
इन्कम सर्टिफिकेटवर तहसीलदारांनी दिलेलं, हे सगळे डॉक्युमेंट ह्या साईजमध्ये तुम्हाला लागतील. हे डॉक्युमेंट तुम्ही तयार ठेवा. असं फोटो, स्वाक्षरी, दहावी गुणपत्रिका, बारावी गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र, नंतर तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशन मॅन्डेटरी नाही, आदिवास म्हणजे domicile certificate, Aadhaar card. Aadhaar card जे स्कॅन कराल ते पुढची आणि मागची दोन्ही बाजू, फ्रंट अँड बॅक साईडने तुम्हाला ते असलं पाहिजे. कास्ट सर्टिफिकेट, जात प्रमाणपत्र आणि तुमचं हे जे ॲप्लिकेबल असेल तर दिव्यांग, अनाथ आणि उत्पन्नाचा दाखला तुमचा तहसीलदारांनी दिलेला, हे डॉक्युमेंट तुमच्याकडे तयार आहेत. आजच तुम्ही चेक करा, ह्यातलं कोणतं डॉक्युमेंट नाही, नसेल तर लगेच अप्लाय करा, सहा सात दिवसामध्ये ते तुम्हाला मिळून जाईल. आपण एक चॅलेंज घेतलं होतं की पंचवीस दिवसात पंचवीस हजार सबस्क्रायबर, त्याचा आज फक्त चोवीस दिवस बाकी आहे, दुसरा दिवस आहे आज. आपले अडीच हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. आता आपण पंधरा ऑगस्टपर्यंत पंचवीस दिवसात पंचवीस हजार सबस्क्रायबर करायचे आहेत. ह्या व्हिडिओची लिंक जे जे मुलं इलिजिबल असतील त्या सगळ्यांपर्यंत पोहोचवा. अजूनही ज्या सारथीचे असतील, बार्टीचे असतील, टी आर टी आयचे असतील, महाज्योतीचे असतील, ह्या विद्यार्थ्यांसाठी नवीन स्कॉलरशिप येतील, त्या प्रत्येक अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचं. तसेच तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला पण व्हिजिट करत राहा आणि सुटसुटीतपणे सोप्या पद्धतीने समजून सांगणं काम माझं. एक गुगल फॉर्म आपण तयार केलं आहे. नवीन फॉर्म कधी सुरू होतील, अर्ज कसे करावे, कोणती कागदपत्रे लागतील, महत्त्वाच्या तारखा कोणकोणते आहेत, एक छोटासा गुगल फॉर्म आहे, एक मिनिटाचा वेळ लागेल. प्रत्येकाने हा गुगल फॉर्म भरा, म्हणजे मला कळेल की कोण कोणत्या एक्झामसाठी तयारी करते, तर त्यांना त्या पद्धतीच्या सगळे येणारे अपडेट लवकरात लवकर मला पोहोचवता येतील. प्रत्येकाने एक मिनिटाचा वेळ काढून हे चॅनल सबस्क्राईब करा, हे व्हिडिओला काही ना काही कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा गुगल फॉर्म प्रत्येकाने भरा. नंतर यूट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचे व महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद.